काय विचार काय? हे काय पोहायची वेळ आहे काय का? दुसरं कोणी येणार नाही माझं. काय काय करत काय होतीस? उडी मारत होती. हा त्याच्या घेऊ देतीस? अरे गुन्हा आहे तो, आत्महत्या केली तर सजा होती. सजा नाही केलं हे समजतो तुला. नाव सांग मुकट्यानं, पेपरात द्यावं लागतंय. बोलता येत नाही. खायला एवढी वाढलीस तरी? हा मुखी आहेस होय. मग सांगितलं नाही अगोदर मुखी आहे म्हणून. खाली पहिले टाइमपास केलास. चल डायरीमध्ये लिहून दे, नाव, गाव, पत्ता, ठाव, ठिकाणा, आलीस कुठून, जाणार कुठं, लिहून दे सगळं. लिहायलाच येत नाही. बोंबला देते आयला राहतो, एक एक सॅम्पल भेटतोय. तर तू सांग, मी लिहितो. तुला बोलता येतं तर तुझी बोल, सांगणार काय मला? नातेवाईक कोण आहेत का? नातेवाईक म्हणजे आई, बाप, बहीण, भाऊ, काका, मामी, चुलता, पुतणे, माव माव कोण नाही? त्याला मग काय आबाळानं पडलीस काय एकटी? अरे एवढं चित्रासारखं दिसतंय तुला, कोण नाही? आम्ही बा खरबडे दिसतो पण अख्खा गोताळा मागा उभा आहे. सांगते मला, त्यांच्या भागात राहतीस? हा समुद्रात? पाहिलं काय कासवाच्या पुढची आहेस काय? तिथे अजून बिल्डिंग व्हायची आहेत. पोलीस स्टेशन चाल, पोलीस स्टेशन, पोलीस. यायला ताप झालाय आता. पोलीस पोलीस हा पोलीस हा तिकडे चल चल ना. नाही मग काय करणार आहे? खाली बसू मी बसू? ड्युटीवर आहे मी, बाई बरोबर बसता येणार नाही. आता तुझ्याबरोबर बसलेल्या साहेबांना पाहिलं तर धार करून नोकरीनं काढून टाकशील आणि मग कुल्फी कावी लागेल. कुल्फी कुल्फी दोन रुपयाची.
किती रुपयाचे देऊ?
हा तुझ्या तुला कोणी बोलावलं इथं?
चांगल्या दोन हाका मारल्या की खडकातलं गिरायक सोडून आलो इथं.
खडकातलं?
हा
खडकात कोण असतंय?
हेच
हा
हा आपल्याला काय ठेव, खडकातून नुसता बाहेर हात येतो, आपण त्याच्या हातावर कुल्फी ठेवायची.
आयला खायचं समजतं काय आणि बोलायला समजत नाही. किती पैसे झालं?
तुमच्याकडून पैसे घेणं म्हणजे नरकात जावं लागेल.
तुम्हाला नरकात पाठवतो कोण, मग आम्ही कुठे जायचं? ए ए कुल्फीवाल्या, ए अरे गेली कुठं? ए
ही जीव देत होती
सर्व समुद्रामध्ये उडी टाकणार होती, मी जीव वाचवला. अरे म्हणलं कुणी लगीन केली तुझ्या बरोबर? चांगला मेहनतीसारखं रूप आहे का नाही?
अरे कुणाबद्दल बोलतीस तू?
हिच्याबद्दलच सांगतोय, कसं दिसतंय गोजीरवाने.
नाही गोजीरवाने हाय खरं, पर ही समुद्रात उडी टाकत होती.
सर्व आता इतर तर नाही म्हणाल, इतर ना आता हलव मुंडी. तुझ्या <laughs> मुकी काय झाली?
अरे गाय मुकीत असते पांडबा, काय डोसकं बिस्क फिरलं नाही ना तुझं?
नाही ना फिर नाही, मुकी गेली कुठे म्हणावी? का पुन्हा गेली समुद्राचा जीव द्यायला? अरे मिरी बिल तर माझं नाव सांगायची. ए टॅक्सी! हा त्याच्या केळी जुळी.
मग तुम्हाला काय वाटलं?
मला वाटलं
<laughs> तर काय हवलदार, ह्या बॅगेत खरंच स्मगलिंगचा माल असता आणि तुम्हाला एखाद्याने एक लाख रुपये दिला असता तर तुम्ही तो सोडलाच असता की नाही?
खोळा आहे काय मी? खोळा आहे काय माल सोडायला?
हं?
तुला कळलं असं म्हणजे नोकरी केली असेल नाही बाराच्या भावात, शिवाय रेकॉर्ड खराब झाला असं तुझ्या गळात.
हं?
लाख रुपये काय कवा मिळताल हो, पण असली पुन्हा नोकरी मिळेल का? आणि शिवाय साहेबाचं जोडं खावं लागलं असतं.
एवढं घाबरता साहेबाला
आता साहेब म्हणलं घाबरायलाच पाहिजे हो, पण साहेबापेक्षा आमच्या म्हातारीचं लय भ्या वाटतं बघा.
का?
लांडी लबाडी तिने चालतच नाही, चोरीचा अजाबात खपत नाही.
हं?
आमचा बापू म्हणजे बाप हो, असा चोरून इडीवरीत बसला होता.
बापू? हा हा हा
म्हाताऱ्याने पाहिलं, नुसती वराडली, बापूने पीटी गिळली.
हा.
तीन दिवस धूर बघत होता, बका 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 गिरणीच्या चिमणी सारखं.
आणि मग
मग काय, चौथ्या दिवशी हॉस्पिटलमध्ये पोस्टमार्टम झालं.
हा
डॉक्टरनी बापूला खोलला, अख्ख्या इस्पितळात धूर. माणसाला मारून दिसायला हो, खोकून खोकून हैराण झाले. हे बोलण्याचा भाव सांगितलं तुम्हाला. खोकला वाटतं बापूला थोडं अजून बॅलन्स आहे बघा.
काय कळतं हवालदार?
बाईचं हे तो तुला काय करायचं रे?
नाही, पापलेट द्यायचं आहे.
आपले कुणाला?
हो, एक सखारामला आणि एक तुम्हाला.
मला?
हो
अरे मी काय करू घेऊन?
कुंडीत लावा.
अरे कोणी पापलेट कोणी
काय लहान मुलांनी बोलताय, तळून खावा की.
लहान तुम्ही सांगताय म्हणून घेतो मी. सकारामध्ये नाही थांबा जरा. अरे बरं झालं पिशवी आणली ती. सकारामध्ये असू दे.
हो हो,
किती पैसे झालं?
पैसे राहून द्या हवालदार.
नाही जायला गेला तो.
पांडू, पांडू, पांड
पारो पारो, तुझा हात म्हणजे वसईच्या केळ्यासारखं गोल आहे.
पांडू,
पारो तू, मला वाटलं साहेबच आलाय, तरी मला साहेबाचं नाक एवढं लांब कसं झालं? पारो, तुझ्या हाताला एवढी गोडी आहे, मग तोंडाला किती असाल? किती असाल?
पांडू, पांडू, पांडू.
काय झालं इथं तुमचं? पोलीस चौकीपासून नशापाणी करतो. आम तुझं इथं बसणं बंद करतो. उद्यापासून ट्रॅफिक ट्रॅफिक. इडियट.
मी काम दिसते.
पांडव,
किती मोटारी एकमेकावर आदळल्या ठाऊक आहे तुला?
मी काय मोडले नाही पण
चुप. आता ट्रॅफिक डिपार्टमेंटला लोक शिवाय देतील त्या मोजामध्ये समजेल. नॉनसेन्स. ट्रॅफिक कंट्रोल करताना तुमचं लक्ष कुठे होतं? तब्बल दहा मिनिट नुसता पुतळ्यासारखा उभा होता. असा रिपोर्ट आहे माझ्याकडे. कुठे होता लक्ष?
तसं काय सांगता येणार नाही. पण ते साहेब नाक्यावर सिनेमाला सगळं बोर्ड काढलं पाहिजे बघा. अहो त्या बायकांची उघडी नागडी लय चित्र याच्यावर असतात.
त्याचा इथे काय संबंध आहे?
नाही त्याचाही संबंध ठेवतोय कोण, पण नाहीतरी इफेक्ट चुका नाही पुरुष माणसावर. अरे तुमचा प्रश्न वेगळा आहे म्हणा.
चुप. इन्स्पेक्टर, याला ट्रॅफिक मध्ये कोणी पाठवला का?
मी सर.
तिथे झिंगलेल्या अवस्थेत सापडला होता म्हणून. मग त्याला हॉस्पिटलमध्ये पाठवायचं का ट्रॅफिक मध्ये? त्या नाक्यावरचं ट्रॅफिक किती हेवी आहे तुम्हाला ठाऊक असून सुद्धा तुम्ही असली माणसं ट्रॅफिकला पाठवता?
आता तुम्हीच वाढायचे हलता म्हणून बरं आहे हो.
चुप राहा.